आज आपण साबुदाणा बटाटा पळी पापड बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा भिजवण्यासाठी थोडं मोठंच पातेलं घ्यायचं, कारण साबुदाणा भिजवून थोडा जास्त होतो. साबुदाणा भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा त्यात स्वच्छ पाणी घालून साबुदाण्याच्या वर अर्धा इंच पाणी राहील इतकं पाणी घालायचं. नंतर झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचं. सकाळी पापड बनवायच्या वेळेस आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी चार ग्लास पाणी या प्रमाणात घ्यायचं आहे. तर मी इथे दोन वाटी साबुदाण्यासाठी आठ ग्लास पाणी उकळायला ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणासुद्धा छान भिजला आहे. सर्व साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा. आता यामध्ये घालण्यासाठी मोठे दोन बटाटे घेऊन त्याची साल काढून घ्यायचं आहे. साल काढून झाल्यानंतर किसणीने किसून घ्यायचं आहे. किसणीच्या मोठ्या बाजूने किसून घ्यायचं, एकदम बारीकसुद्धा खिसायचं नाही. सर्व बटाटा किसून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये घेऊन स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी घालून ठेवायचं. आता मिक्सरच्या भांड्यात आठ ते दहा हिरव्या मिरच्या घालून जाडसर वाटून घ्यायचं. उकळत ठेवलेल्या पाण्यात चवीनुसार मीठ घालायचं. जाडसर वाटून घेतलेलं हिरवी मिरचीचं वाटण घालायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्यानंतर सतत हलवत आठ ते दहा मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. आता जरी हे मिश्रण पातळ दिसत असेल तर थोड्या वेळाने जसजसं शिजेल तसं हे मिश्रण घट्ट होतं.
आठ ते दहा मिनिटांनी यामध्ये किसून घेतलेला बटाटा घालायचा. किसून घेतलेल्या बटाट्यातील पाणी निथळून मगच त्यामध्ये घालायचं. बटाट्याचा किस घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजू द्यायचं. दोन तीन मिनिटांनी गॅस बंद करायचा. नंतर खाली कॉटनचे कापड अंथरून त्यावर प्लॅस्टिक कागद घालून
प्लॅस्टिकचा कागद घातल्यानंतर त्याच्यावर हे पळी पापड घालायचे.
तरी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पळीने पापड घालून घ्यायचे आहेत.
प्लॅस्टिकच्या कागदावर घातल्यामुळं पापड वाळल्यानंतर लगेच निघतात, कागदाला चिकटत नाहीत.
पापड घालताना थोडं लांब लांबच घालायचं, नाहीतर हे पापड एकमेकांना चिकटतात. हे पापड तीन ते चार दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे. तयार झाले आहेत मस्त साबुदाणा बटाटा पळी पापड.
हे पळी पापड चवीला खूप चांगले लागतात आणि उपवासाला पण चालतात.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पळी पापड बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.